दुचाकीस्वारांना लुटणारा आरोपी गजाआड. मेहकर तालुक्यातील लोणी गवळी रोडवर 21 जानेवारीच्या रात्री घडली होती लुटमारीची घटना. पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्राम आंधरूड शिवारात लोणी गवळी रोडवरील पुलावर दुचाकीस्वारांना लुटणाऱ्या मिथुन मधुकर चव्हाण नामक गुंडास गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे. त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. 21 जानेवारी रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास महावीर शंकर दळवी राहणार घाटबोरी आणि त्यांचे मित्र विनोद निवृत्ती देशमुख राहणार आंधरूड हे दोघे शेतीचे साहित्य घेऊन जात असताना मिथुन चव्हाण व दोघांनी महावीर दळवी यांची दुचाकी अडवून त्यांच्या व विनोद देशमुख यांच्या गळ्याला चाकू लावला, तर 700 रुपये जबरीने काढून घेतले. दरम्यान मिथुन मधुकर चव्हाण नामक गुंडास गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले असून दोन आरोपी फरार होण्यात यशस्वी झाले आहेत. त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस फरार आरोपींचा शोध घेत आहेत.